वाचन संस्कृती लोप पावत असलेल्या आजच्या काळातील साहित्यात जीवनाचे प्रतिबिंब उमटावे. ग्रामीण साहित्यात शेतकऱ्यांच्या जगण्याचे प्रश्न, त्यांच्या समस्या, अडचणी उमटल्या पाहिजेत, अशी अपेक्षा शेतकरी नेते तथा माजी खासदार राजू शेट्टी यांनी पुंडलिक नगर येथे आयोजित चौथे शेतकरी संमेलनात बोलताना व्यक्त केली. परमहंस संत पुंडलिक महाराज यात्रा महोत्सवाअंतर्गत मूर्तिजापूर येथील पुंडलिक महाराज मंदिर परिसरात आयोजित चौथ्या शेतकरी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून ते बोलत होते. जनमंच नागपूरचे अध्यक्ष राजीव जगताप यांच्या हस्ते संमेलनाचे उद्घाटन झाले. जिल्हा उपनिबंधक डॉक्टर प्रवीण लोखंडे, संस्थानचे अध्यक्ष विठ्ठलराव पातोंड, स्वागताध्यक्ष माधवराव काळे, प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजू पाटील वानखेडे मंचावर उपस्थित होते. ग्रंथ व शेती अवजारांच्या दिंडीने साहित्य संमेलनाची सुरुवात झाली. विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक क्षेत्रातील सेवेत मोठे योगदान देणारे स्टेट बँकेचे सेवानिवृत्त अधिकारी रमेशचंद्र कुर्मी यांना पहिल्या आंतरभारती स्नेह संवर्धन पुरस्काराने, दैनिक सकाळ ॲग्रोवनचे अकोला जिल्हा प्रतिनिधी गोपाल हागे यांना जनमंच पत्रकारिता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तालुक्यातील प्रयोगशील शेतकरी दिगंबर जाधव लाईत व रोहन फुके रामखेड या दोन शेतकऱ्यांना जनमंच शेतकरी प्रेरणा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.
खरं तर महायुतीनं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जो जाहीरनामा प्रकाशित केलेला होता, त्या जाहीरनाम्यामध्ये जर महायुतीचे सरकार पुन्हा आलं तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू आणि केंद्र सरकारनं जो हमीभाव जाहीर केलेला आहे त्या हमीभावावर 20% अनुदान देऊ अशा प्रकारची घोषणा केलेली होती. 4 दिवसापूर्वी अजितदादा पवार हे कोल्हापूरच्या दौऱ्यावर आलेले होते 28 मार्चला. त्यावेळी त्यांनी सांगितलं की राज्याची आर्थिक स्थिती अत्यंत बिकट आहे, त्यामुळं आम्ही काही कर्ज मुक्त करू शकत नाही. 20% अनुदान द्यायचं तर त्यांनी विषयच हातात घेतला नाही. एक तर गेली अनेक वर्ष अजितदादा पवार हे राज्याचे अर्थमंत्री आहेत. गेल्या सरकारमध्येही ते अर्थमंत्री होते. राज्याच्या अर्थव्यवस्थेची, आर्थिक स्थितीची खडानखडा त्यांना माहिती होती. मग महायुतीनं अशा प्रकारचा जाहीरनामा का काढला हा आमचा सवाल आहे. म्हणजे शेतकऱ्यांना गंडवायचं, त्यांची मतं घ्यायची आणि त्यांना वाऱ्यावर सोडून द्यायचं, म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळ चालू आहे. आणि म्हणून आम्ही इशारा दिला की ठरवून तुम्ही आम्हाला फसवलेलं आहे, त्यामुळं महायुतीमध्ये सामील असणाऱ्या तिन्ही पक्षाच्या कुठल्याही मंत्र्याला आम्ही ग्रामीण भागामध्ये फिरून देणार नाही.